दोन गाया घेतले, सडाची आणि अंगाची बोली राहील.
दूध पळी पावशर भाऊ, मस्टडीला जबाबदार नाही.
हा, सडाची आणि अंगाची.
सडमुक्का असलं तर आम्ही त्याला जबाबदार आहे, मस्टडीची जबाबदारी नाही.
हा, सडमुक्क आणि अंगपडी या दोन्ही गोष्टीची बोली झालेली.
दुधाची छटाक बोली.
हा, दूध त्यांच्या घरी किती काढू, 50 काढू नाही तर 100 काढू.
मस्टडीची बोली नाही.
मरसडी जर झालं त्याला जबाबदार नाही राहत कोणी, पण सडाची आणि अंगाची बोली. या दोन गाया दिलेल्या आहे, या दोन्ही गाया दाखवून घ्या.
पैसे किती दिले ते सांगा तुम्हाला आता.
50,000 रुपये त्यांनी बायानं मारले.
50,000 सर मारला, उद्या त्याला पैसे देणार आणि गाय घेऊन जाणार. ओय ओय.
सारे 20च्या 20 प्लसच्याच गाय, 20च्या पुढे 25, तेवढीच गाय 30 लिटर दूध.
25, 26, 26 लिटरच्या गाय. ते अल्प असल्यामुळं एक नंबर गाय आहे. आपल्या इथं
नाही, त्यांना तेच परिचय करते ना. दुसार बीड.
मेकर तालुक्यातून आपल्या इथं शेतकरी गाया खरेदी करण्यासाठी आले होते, तर त्यांनी 8 गाया खरेदी केलेल्या, एकदम टॉपच्या गाया खरेदी केलेल्या आहे. सुनील भाऊ, आपल्याला गाया चांगल्या भेटल्या नाही?
हो, एकदम चांगलं.
एकदम भारी गाया भेटल्या तुमच्या मनासारख्या.
मनासारखं झालं.
किती गाय घेतल्या असं?
आपलं गावाचं नाव ते सांगा.
राहणार कळपवीर, तालुका मेकर, जिल्हा बुलढाणा.
तुमच्या मनासारख्या यावर झाले.
हो.
गाय दाखव. नाही, युट्यूबला आहे. महाराष्ट्र भाव बाजार.
ते पोरगं बिमार पडलं, दुसरे काय आले नाही.
ते जायला 70 लिटर दूध आहे बघा. बरं का दादा? ते जायला 70 लिटर दूध आहे. ते बी काय चांगली तुम्हाला दूध आपल्याकडे प्युअर राहिलं म्हणून तुम्हाला म्हणून राहिलं. बाजारचं काम नाही, बाजारमध्ये माणूस लबाड सांगतो, धीरे लबाड नाही सांगते.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण पाहू शकता मित्रांनो, अनिल शेटगजरे यांनी पुन्हा एकदा बऱ्याच शेतकऱ्यांनी खरेदी केलेली त्यांच्याकडून आणि आता परत त्यांच्याकडे लाट आलेला आहे मित्रांनो. नवीन गाडी आलेली, नवीन गाडीचा माल आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. 25 प्लस लिटरच्या गाई आहेत आणि संपूर्ण गायींची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे. अंगाची साड्याची संपूर्ण गॅरंटी असलेल्या गाई आजच तुम्ही खरेदी करू शकतात. खात्रीशीर व्यवहार आहे मित्रांनो, एकच नंबर व्यवहार आहे. कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. राहण्या खाण्याची उत्तम सोय त्या ठिकाणी आहे. आणि बाजाराच्या दिवशी येणार तर बुधवारच्या दिवशी बाजार असतो मित्रांनो, मंगळवारपासून सुरू होतो. तर नक्की तुम्ही संपर्क साधून या ठिकाणी येऊन या गाई खरेदी करू शकतात. गाई बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे, तर नक्की संपर्क साधा.